अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना शुभ शुभ गुरुवार. आजचा दिवस तुमचा चांगला जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दर्श अमावस्या. उद्या अमावस्या 4:58 पहाटे लागणार आहे आणि समाप्ती रात्री 11:40 आहे. थोडक्यात काय, उद्या आपल्याला ज्या काही सेवा सांगणार आहे, जे काही उपाय सांगणार आहे ते आपल्याला दिवसभरात करायचे आहे. अमावस्या म्हटलं, आता बऱ्याच लोकांची शुक्रवार असतील. जर वैभवलक्ष्मीचा शुक्रवार आहे ताई, तर तो ना अमावस्या आली तर मी मोजू शकते का? तर एक लक्षात घ्या, अमावस्याच्या दिवशी सुरुवात नाही करायची किंवा समाप्ती नाही करायची, मध्ये आधी आली तर तुम्ही मोजू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं की ना अमावस्याच्या दिवशी काय काय करायचं असतं ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, नव्याने सांगायची गरज नाही. पण बरेच स्वामी भक्त नव्याने आपल्या चॅनलवर रोज येत असतात. सगळ्यात आधी सकाळी उठल्यावर उमराला हळदीचं लेपन करा. हळदीचं लेपन करताना थोडीशी हळद, थोडंसं गोमूत्र आणि पाणी टाका आणि त्याने सारवा. छानपैकी रांगोळी काढा. तुळशीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. आता आपल्याला माहिती आहे काय ना अमावस्या म्हटलं की अतिशय भीती वाटते आपल्याला की बापरे आज चांगलं काम नाही करायचं किंवा कुठे जायचं नाही, काही खरेदी नाही करायची. तर अमावस्या हा लक्ष्मी आगमनाचा दिवस मानला जातो. म्हणून तर आपण दिवाळी हा इतका मोठा सण अमावस्याच्या दिवशी साजरी करत असतो. ह्या दिवशी घरातल्या तुटक्या चपला असतील ज्या तुम्ही वापरत नाही, न वापरलेले कपडे म्हणजे न घातलेले कपडे किंवा न वापरलेले की तुम्ही खूप जुने कपडे आहेत जे तुम्ही साठवून ठेवलेले आहेत, ते तुम्ही ह्या दिवशी बाहेर काढू शकता. घरातली साफसफाई तुम्ही करू शकता, देव स्वच्छ करू शकता, जाळं जळमट ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बदलू शकता किंवा तुम्ही घरातली स्वच्छता. आता हे सगळं केल्याने तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळणार असं मला अजिबात म्हणायचं नाही, पण हो, जेव्हा तुम्ही घर चकाचक करताना एक प्रसन्नता जाणवते, एक शुभ वाटत असतं आपल्याला, एक ना पॉझिटिव्ह वाटत असतं, त्याच्यामुळे घरातलं पण वातावरण चांगलं होतं आणि अर्थात या सगळ्या गोष्टी माता लक्ष्मीला प्रिय आहे. म्हणून ह्या गोष्टी तुम्ही दर अमावस्याला करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं <clears throat> ताई, घराची चणचण आहे. आता काय असतं ना तुम्हाला सांगू का, घरात काही ना काही दोष लागलेले असतात, त्याच्यामुळे ना बरेच कामं आपले होत नाही. तुमच्या जेव्हा जेव्हा त्या कमेंट्स येतात ना तर असं वाटतं अगं तू याच्यासाठी ही सेवा कर, तू त्याच्यासाठी ती सेवा कर, आपण आपल्याला वाटतं की नाही असं नाही करायचं, तसं नाही करायचं. तुम्हाला माहिती आहे का की ना अमावस्याच्या दिवशी पिवळी मोहरी अतिशय तांत्रिक उपाय आहे, ती घ्यायची. त्याच्याबरोबर आपण जर तुमच्या घरात रक्षा असेल <clears throat> तर ती घ्यायची आणि 11 वेळा कालभैरवाष्टकम, 11 वेळा कालभैरव. आपण जर महिन्यातून एकदा ही सेवा करतो, तुमच्या घरात जर रोज कालभैरवाष्टकमचं पठण होत असेल तर अतिशय उत्तम, पण नसेल होत तर 11 वेळा तुम्हाला कालभैरवाष्टकम आणि एक वेळा किंवा अगदी 11 वेळा केला तर खूप छान, किंवा एक वेळा वल्गासुक्तम हे नित्यसेवेच्या पुस्तकांमध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही तिथून पठण करायचं. आणि ती जी मोहरी आणि आहे तर हे तुम्ही आपल्या घरातला टॉयलेट बाथरूम सोडून सगळीकडे अगदी एक एक दोन दोन दाणे प्रत्येक रूमच्या चारही कोपऱ्यामध्ये एक एक दोन दोन दाणे तुम्हाला स्प्रेड करायचे आहे. आता ताई आमचं भाड्याचं घर आहे, भाड्याच्या घरात तुम्हाला हे करता येणार नाही, नाही येणार करता, कारण काय असतं ना, ती आपण बघा तो त्यांची वास्तू आहे, त्यांच्या वास्तूमध्ये आपण राहतो की नाही, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करायची गरज नाही. मग आहे ना अशा वेळेस फक्त तुम्ही वल्गासुक्तमचं पठण करावं, कालभैरवाष्टकमचं पठण करावं आणि आपल्या घरासाठी प्रार्थना करू शकता. तुमच्या घरात जर आजारी व्यक्ती असेल, खूप आजारी आहे, जो सतत आजारी असतो, त्याच्यावर देखील तुम्ही नारळाचा उतारा करू शकता. तुम्ही रेंटच्या घरात असेल तरी त्या व्यक्तीवर तुम्ही नारळाचा उतारा करू शकता. तर तो कसा करायचा, एक नारळ घ्यायचा, त्याला त्रिशूळ काढायचं, शेंदुरनेच तुम्हाला त्रिशूळ काढायचं असतं आणि शेंडा समोर घ्यायचा, त्या व्यक्तीवरनं संपूर्ण खालून पासून वरतीपर्यंत या पद्धतीने तुम्हाला 7 वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्र जाप करून ते जे नारळ आहे ते तुम्ही अशा ठिकाणी टाकायचं की ज्याच्याकडनं म्हणजे आपण म्हणतो ना की तिकडनं तर तिकडनं कोणी जाणार नाही, ओलांडल्या जाणार नाही, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला तो एक ना उतारा उद्या संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही गाडीवर उतारा करू शकता. तर तुमची स्वतःची गाडी आहे आणि आपल्याला वाटत असेल किंवा वारंवार अपघात होत असेल किंवा होऊ नये म्हणूनही तुम्ही तुमच्या गाडीवर गाडी स्वच्छ धुताना बघा, जेव्हा तुम्ही फरशीला फडकं मारतो आपण, त्या पाण्यामध्ये तुम्हाला लिंबू, गोमूत्र, हळद हे सगळं मिक्स करायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला फरशी क्लीन करायची आहे आणि त्याच्याबरोबर खडीमीठ पण टाकायचे आणि त्याच पाण्याने म्हणजे तुम्ही जेव्हा गाडी धुता अमावास्याच्या दिवशीसुद्धा तुम्ही तुमची गाडी छोटी मोठी कुठली पण असो ती गाडी तुम्हाला स्वच्छ धुवायची आहे. त्याच्यावरनं तुम्हाला नारळाचा उतारा करायचा आहे. उतारा करताना गाडी चालू असणं महत्त्वाचं आहे. त्रिशूळच घ्यायचा म्हणजे त्याच्यावर पण त्रिशूळ काढायचा, उतारा करायचा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने तुम्ही उतारा करू शकता. हे झालं. त्याच्याच बरोबर की स्वतःचं घर असेल तर बरं का, स्वतःचं घर असेल तर तुम्ही घरावरनं देखील नारळाचा उतारा करू शकता. एकाच नारळाने गाडीवर पण करू का, मुलावर पण करू का, आजारी व्यक्तीवर पण करू का? नाही, प्रत्येक वेळेस तुम्ही वेगळं वेगळं करू शकता. मग आहे ना अशा वेळेस तुम्ही पिवळी मोहरी घेऊ शकता, मग ती सुद्धा तुम्ही तुमच्या घरावरनं तुम्ही उतरून टाकू शकता. तुम्हाला खरं सांगते, जर तुम्हाला वाटतं ना की घरात दोष आहे किंवा घरात कटकट होते, एक नकारात्मक, तर फक्त 5 अमावस्या हा जर उपाय तुम्ही केला तर घरातले दोष कटकटी कायमच्या निघून जातील. मग फक्त काय होतं ना, का बुवा ना अमावस्या आली, जेव्हा तुम्ही हे ना उपाय करत असता ना तेव्हा आपल्यामध्ये पण एक सकारात्मकता येते, अरे बापरे मी हे केलंय ना, मग आपण पण तेवढं सकारात्मकतेने वागत असतो आणि त्याच्यामुळे दोष खूप जास्त प्रमाणात कमी होतात. म्हणून सांगते, हे जे काही उपाय सांगितले आहेत ते आवर्जून करा. अमावास्याच्या दिवशी पिंपळ वृक्षाच्या झाडाशी पण आपल्याला आपल्याला पूजा करायची, स्पर्श करायचा नाही. संध्याकाळी पितरांची सेवा, पितृ तुम्हाला सांगते ना, तुमच्या कितीतरी समस्यांवर एकच उपाय असतो, पितरांची सेवा करा. आपण बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की जिवंतपणी आपण आपल्या सासू सासऱ्यांची सेवा करावी म्हणजे आपल्याला दोष लागत नाही. तर त्या लोकांना मला सांगायचं आहे का हे दोष 3 पिढ्यांपर्यंत लागतात. आता तुमचे सासू सासरे जिवंत असतील पण त्यांचे तर कोणी ना कोणी गेले असेल ना, त्यांची सेवा आपल्याकडनं झाली का नाही झालेली. मग त्याच्यासाठी त्यांचे ऋण फेडण्यासाठी आपल्याला आहे ना अमावास्याच्या दिवशी त्यांच्या नावाने काही ना काही दानधर्म करायचं असतं किंवा तुम्ही त्यांची सेवा करू शकता किंवा तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही काहीतरी खिचडी भात किंवा एखादं फळ वगैरे तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता. गरिबांना दान करायचं, याने जो दोष आहे ना तो खूप जास्त प्रमाणात कमी होतो. तुम्ही आता ना अमावास्येच्या दिवशी संध्याकाळी देखील तुमच्या घराच्या समोर दिवा लावू शकता, तेलाचा लावा. तुम्ही माझ्या घराच्या बाहेर पडताना माझ्या डाव्या बाजूला आणि माझ्या घरात प्रवेश करताना माझ्या ना उजव्या बाजूला दरवाजाच्या बाहेर तुम्हाला तो दिवा लावायचा आहे आणि पितरांसाठी प्रार्थना करायची आहे की माझे 3 पिढ्यांपर्यंत आपण इतकी त्यांची सेवा करू शकत नाही, पण त्यांच्या आत्म्याला शांती लागू दे, त्यांना सद्गती मिळू दे. या पद्धतीने तुम्ही करून बघा. मुलं त्रास देत आहे, मुलं खूप हट्टी आहे, तर ऐकतच नाही, किती पण सेवा करा ऐकत नाही, तर कदाचित त्यांना दोष लागलेला असतो आणि आपण अर्थात ती शांती वगैरे करतो, पण शांतीचा जो इफेक्ट आहे ना तो 1-2 वर्षांसाठी असतो. पण जर तुम्ही सातत्याने जर तुमच्या पितरांची सेवा केली, अनुभव घेतला आहे म्हणून सांगते, सातत्याने जर रोज त्यांची सेवा केली तर नक्कीच तुम्हाला फरक पडेल. तुम्ही अनुभव घेऊन बघा. रोज काय करायचं आहे तर नित्यसेवेमध्ये पितृस्तुती स्तोत्रम आहे जी दररोज न चुकता पठण करायचं. ज्यांना नाही शक्य होत त्यांनी अमावस्येला तर कराच करा, करा, बघा तुम्हाला किती फरक पडतो. खूप छान, म्हणजे ते तृप्त झाले तर ते आपल्याला संतुष्ट करतील. आपण आणि देवामध्ये ते उभे आहे. आपण म्हणतो ना देव माझं का बरं ऐकत नाही किंवा महाराज सेवा का होत नाहीये, कारण ते उभे आहे. त्यांना तृप्त करा, त्यांना प्रसन्न करा. ते प्रसन्न झाले की नंतरचे पूर्ण दारं मोकळे होतात आणि आपलं चांगलंच होतं. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.